मालेगावातील व्यापाऱ्याची लूटमार करणारी सराईत टोळी नाशिक ग्रामीण गुन्हे शाखेने गजाआड केली. 23 मार्चच्या रात्रीच्या सुमारास संकेत ट्रेडिंग कंपनीचे व्यापारी मनोज मुथा तसेच त्यांचे बंधू हे कारमधून मुंबई आग्रा महामार्गाने मालेगाव शहराकडे जात असताना 6 आरोपींनी संगनमत करून त्यांची कार थांबवत शिवीगाळ करून धारदार हत्याराचा धाक दाखवून कारच्या काचा फोडून 25 लाख रुपये रोख रक्कम घेऊन पसार झाले. मुथा यांच्या फिर्यादीवरून मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 57/2025 भारतीय न्याय संहिता कलम 310(2), 324(4), 352, 3, 5, 61(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याच्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनानुसार अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेजबीर सिंग संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक मालेगाव कॅम्प सूरज गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण नितीन गणापुरे यांनी तात्काळ घटनास्थळावर भेट देऊन घडलेल्या परिस्थितीची पाहणी केली. या घटनेतील अज्ञात आरोपींचा शोध घेण्यासाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, किल्ला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी डोईफोडे, विशेष तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना सूचना देण्यात आल्या. पथकातील अधिकारी अंमलदार यांनी आरोपींचं वर्णन, त्यांची गुन्हा करण्याची पद्धत तसेच त्यांनी गुन्हा करताना वापरलेल्या मोटरसायकलचा माग काढून मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मालेगाव शहराजवळच्या गावात हे आरोपी असल्याची खात्रीशीर माहिती मिळवली. यावरून तपासाची चक्रे फिरवून 6 संशयित सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतलंय. त्यापैकी अटक करण्यात आलेल्या 5 आरोपींना विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी घटनेच्या दिवशी संगनमत करून फिर्यादी यांच्याकडून रोख रक्कम लुटल्याची कबुली दिली. आरोपीच्या कब्जातून चोरून नेलेल्या रकमेपैकी 7,20,500 रुपये रोख तसेच विकत घेतलेल्या 55,000 रुपये किमतीचा आयफोन, गुन्ह्यात वापरलेल्या 2 पल्सर मोटरसायकल व एक स्कूटी असा एकूण 11,25,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता 8 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचं पथक करीत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक तेजबीर सिंग संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक मालेगाव कॅम्प सूरज गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, किल्ला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी डोईफोडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, हर्षल भोळे, गिरीश निकुंभ, सचिन देसले, शरद मोगल, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, किशोर बोडके, रोहित पगारे, विशेष तपास पथकातील अंमलदार दिनेश शेरावते, सचिन बेवाडे, राकेश जाधव, रामनिसाळ, किल्ला पोलीस स्टेशनचे अंमलदार सचिन भामरे, पंकज भोये, विशाल तावडे, संदीप राठोड, प्रसाद देसले यांच्या पथकाने वरील दरोड्याचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.